नमस्कार, इंडियन किचनमध्ये मी रुपाली गिरी आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहेत उपमा. त्यासाठी लागणारं साहित्य आहे शेंगदाणे, हिरवी मिरची कट केलेली, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि बारीक चिरलेला कांदा. मी 8 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि मीडियम साईजचे 3 कांदे घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्याचप्रमाणे लागणार आहे तुम्हाला जिरे, थोडीशी मोहरी, मीठ आणि हळद. चला तर आपण रेसिपीला स्टार्ट करूया. मी गॅस कढई गरम करायला ठेवलेली आहे. 1-2 मिनटं कढई गरम केल्यानंतर त्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे एक 3 पळी, या पळीने तेल. गॅस फुल केला. थोडंसं तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण टाकूया, तेल गरम गरम झालेलं आहे, त्यामध्ये टाकूया थोडेसे जिरे. जिरे टाकल्यानंतर जिरे थोडेसे लाल झाल्यानंतर त्यात टाकूया शेंगदाणे. शेंगदाणे टाकूया. शेंगदाणे आपल्याला छान प्रकारे असे परतून घ्यायचे आहे. शेंगदाण्याचा कलर डार्क चॉकलेटी झाल्यानंतर त्यामध्ये नंतर आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. शेंगदाणे छान भाजलेले आहेत, तळून एकदम चॉकलेटी कलर आलेला आहे त्याला. अजून थोडे वेळ थोडे भाजून घेऊ. आता त्यामध्ये टाकूया हिरवी मिरची. ती थोडी परतून घेऊया. आता टाकूया कांदा कट केलेला. तो पण छान असा लालसर आपल्याला तळून घ्यायचा आहे या तेलात.
कांदा लालसर भाजून झालेला आहे. त्यात टाकणार आहेत आपण ह्या चमच्याने 1 चमचा हळद, त्यानंतर मीठ तुम्हाला लागेल त्याप्रमाणे 2 टेबलस्पून बास होतं, त्या चमच्यानेच हळद टाकलेल्या. नंतर त्यात टाकायचं आहे तुम्हाला पाणी, साधारण 1.5 ग्लास पाणी तुम्हाला त्यामध्ये टाकायचं आहे आणि कट केलेली कोथिंबीर. त्याला छान अशी उकळी आल्यानंतरच आपल्याला त्यामध्ये भाजलेला रवा टाकायचा आहे. हा मी 1 वाटी भाजून घेतलेला रवा आहे. फक्त तुम्हाला कढईमध्ये त्याला टाकून एक लाल होईपर्यंत थोड्या वेळ भाजायचा आहे. 1 वाटी रवा मी एवढ्या 1.5 ग्लास पाण्यासाठी घेतलेला आहे. छान पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता आपण यामध्ये टाकणार आहोत रवा. रवा टाकून झालेला आहे. त्याला छान असं हलवायचं. जसं जसं तुम्ही हलवाल तसं तसं ते घट्ट होत जाईल. वास तर खूप सुंदर येत आहे. बघा आता घट्टपणा आलेला आहे. तुम्हाला जर लाल तिखट यामध्ये टाकून आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता, त्याची पण टेस्ट मस्त येते. आता आपला उपमा तयार झालेलाच आहे. थोड्यावर एक 2 मिनिटच ते झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिट झालेले आहेत. आता आपण उपमा काढून घेऊया. मस्तच छान वापरलेला आहे. तर आता मी तो प्लेटमध्ये काढून घेत आहे. गॅस बंद करूया.
मस्त एकदम छान झालेला आहे. राहिलेला पण झाकून ठेवू आणि याच्यावर गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकू. तुम्ही पाहू शकता आपला उपमा एकदम मस्त आणि माझ्या तर तोंडाला पाणी सुटले आहे. आता मी तो खाऊन घेतो. जर तुम्हाला माझं चॅनल आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.